चिल्ली इजारा येथील बहुचर्चित दरोड्यातील आरोपी जेरबंद. दरोड्यातील मुख्य आरोपी गजाआड, पाच किलोमीटरचा पाठलाग करून केली अटक. महागाव तालुक्यातील चिल्ली इजारा इथं दरोडेखोरांनी सशस्त्र दरोडा टाकला होता. मुख्य सूत्रधार पिराजी व्यंकटी जाधव, वयवर्षे तेहतीस, राहणार गंगानगर किनवट याचा पाच किलोमीटर अंतरापर्यंत फिल्मी स्टाईल पाठलाग करून पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्यात. किनवट येथून या मास्टरमाइंडला बेड्या ठोकून महागाव पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. मागील अडीच महिन्यांपासून दरोड्यातील हा मुख्य सूत्रधार पोलिसांना गुंगारा देत होता. आठ जून दोन हजार चोवीसच्या मध्यरात्री चिल्ली इजारा गोकुळवाडी इथं शेत शिवारातील संतोषकुमार मनोहर पांडे यांच्या घरावर अज्ञात रेकी करून आणि संगनमत करून शस्त्राच्या धाकावर दरोडा टाकण्यात आला. फिर्यादी संतोषकुमार पांडे यांच्या दोन बहिणींना शस्त्रानं मारहाण करून दरोडेखोरांनी एकशे आठ तोळे सोन्याचे दागिने आणि दोनशे दहा तोळे चांदीचे दागिने आणि रोख रक्कम असा एकूण एक्क्याऐंशी लाख आठ हजार एकशे साठ रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला होता. सशस्त्र दरोड्याच्या या घटनेनं संपूर्ण परिसरात दहशतीचं वातावरण पसरलं होतं. दरोडेखोरांनी कोणताही पुरावा मागे ठेवला नाही, त्यामुळे तपासात प्रचंड अडचणी निर्माण झाल्या होत्या. मात्र पोलिसांनी अखेर इथे पाठलाग करून त्याला पकडलेला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उमरखेड येथील उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड, ठाणेदार धनराज निळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मिलिंद सरकटे, पोलीस शिपाई अमोल भगत, पोलीस शिपाई कैलास इंगळे यांनी केली आहे. मराठी नाईन न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.